मैंने बच्चे सामने किया तो सबकुछ कमीज़ करेगी। तो इससे ये क्यों कुछ नहीं? ठीक है? अब मैंने पहले तो ढूंढ़ने ऐसा व्यक्ति नहीं, तो ऐसा व्यक्ति दस एक। इतने सर्जेस्टिसी कुल राहुल करने गयी थी। इससे आप सर्जेस्टिस आसुस और सस्ते ऐसे किसी भी हो सकते हैं। जीसे अभी ऐसा किसी घर में

की खून काही भाषिक चिंता करण्याची नसते मी असं म्हणेन चौदा निवडणुका लढलो तर चौदा पाच निवडणुका अशा असतात की खून विधी पहिल्यांदा त्या काळात नंतर गाय नुसते वाला हात आला त्याच्या घट्या

नवीन काय आपण करून घेतली ती सांगितली पाहिजे तर फारसे अडचणी त्याच्यामध्ये येणार नाही कल्पना ऐकू नसती आज तुम्ही सगळे शिकावा आणि राष्ट्रवादीच्या संघर्षामध्ये काम करण्याची तयारी शिवसेने आमच्या कायदा स्वागत तुम्ही ज्या मसलदार संघात काम का करतात त्या मसलदार संघामध्ये तुम्ही लोकांनी मलाही निर्णय आणि त्यामुळे शक्ती करायला तर आपण अनुकूल अशा महत्वाचा निकाल या मसेलदारसंघात येऊन इथून येत्या काही दिवसामध्ये कोणतीच उमेदवार या सवयीचे निकाल होती आणि भरती संभाजा कामाला सुरुवात की असे आता थांबायची आवश्यकता नाही भरत गेल्याच्या नंतर एक संचार झाला गरज तसं जायचं लोकांना सांगा म्हणजे त्यांची युती काय ते सांगा कोणाची माहिती नकोली हे सांगा आणि एक प्रकारचं प्रकारचा त्याची काही त्या आहे त्या लोकांना एक प्रकारचा विश्वास घे हे देण्याचं काम तुम्ही करावं या कामात तुम्हाला येतात पूर्ण खात्री आहे पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांच्या अडचणकारणापासून स्वागत करतो आणि महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका